नमस्कार, आज आपण बनवूया अगदी बाहेर भेटतो तसा स्पॉन्जी आणि सॉफ्ट असा खमण ढोकळा. हा खमण खूपच जाळीदार आणि मऊ असल्यामुळे याला नायलॉन खमण असे म्हणतात. चला तर मग बनवूया. त्यासाठी एका भांड्यात 1 कप पाणी घ्यावं. त्यात 1 टीस्पून सिट्रिक ॲसिड घालावं. तसेच 3 टेबलस्पून साखर घालावी. अर्धा टेबलस्पून मीठ घालावं. 2 टेबलस्पून तेल घालावं. सर्व छान मिक्स करून घ्यावं. त्यातील साखर व सिट्रिक ॲसिड छान विरघळून घ्यावे. मग त्यात 2 कप बारीक बेसन घालावं. बेसन हे बारीकच असावे. बेसन छान चाळून मग त्यात घालावं. बेसन चाळून घातलं नाही तर त्यात गुठळ्या होऊ शकतात. बेसन पाण्यासोबत छान मिक्स करून घ्यावे. त्यात अजिबात गुठळ्या होऊ देऊ नये. छान फेटून फेटून असे बेसन मिक्स करावे व स्मूथ बॅटर तयार करावे. खमणसाठीचे बॅटर तयार आहे. हे बॅटर झाकून 10 मिनिटे बाजूला ठेवावे. दुसरीकडे एका स्टीमरमध्ये पाणी गरम करावे व त्यात एक स्टँड ठेवावे. झाकून मोठ्या आचेवर वाफ तयार करावी. जर स्टीमर नसेल तर कढई किंवा टोपातही करू शकता. 10 मिनिटांनी बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यावे. यात मी हळद घातली नाही आहे, कारण हळद व बेकिंग सोडा रिॲक्ट होऊन खमणला लाल रंग येतो. मग यात 1 टीस्पून आलं व मिरचीची पेस्ट घालावी. पेस्ट छान मिक्स करून घ्यावी. मग यात 1 टीस्पून बेकिंग सोडा घालावा. त्यावर थोडं पाणी घालून सोडा ॲक्टिवेट करावा. मग 35 ते 40 सेकंड छान मिक्स करून घ्यावे. जास्त मिक्स करू नये. सिट्रिक ॲसिड व बेकिंग सोडाच्या रिॲक्शनमुळे बॅटर छान फुगते. जर तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर इनो फ्रूट सॉल्ट घातला तरीही चालेल. मग एक 4 इंच खोलगट असं भांडं तेल लावून घ्यावं. त्यात तयार केलेलं बॅटर लगेचच घालून घ्यावे.
हे भांडं 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यावं, म्हणजे त्यातील एअर बबल्स निघून जातील. आता स्टीमरमध्ये छान वाफ तयार झाली आहे. यात ते बॅटरचं भांडं ठेवावं व मध्यम आचेवर झाकण ठेवून खमण 25 मिनिटे छान वाफवून शिजवून घ्यावा. 25 मिनिटांनी चेक करावं. खमण छान जाळीदार होऊन फुलून वर आला आहे. खमणचं भांडं स्टीमरमधनं बाहेर काढून थंड होऊ द्यावं. जर गरम असतानाच तो कापला तर कुस्करू शकतो, त्यामुळे थंड करून मगच भांड्यातून काढून घ्यावा व सरळ करून घ्यावा. खालची बाजू खाली व वरची बाजू वर असे करून घ्यावे. भांड्यातून बाहेर काढल्यावर त्याचे उभे व आडवे असे काप करून चौकोनी तुकडे करून घ्यावे. तयार खमणवर फोडणीचे पाणी घालण्यासाठी एका भांड्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करावे. त्यात 1 टेबलस्पून मोहरी घालावी. मोहरी छान तडतडली की त्यात 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालावी. तसेच 3 ते 4 मध्ये चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालाव्या. मिरची ही मध्ये चिरूनच घालावी, नाहीतर ती फुटते. तसेच पाव टीस्पून हिंग घालून फोडणी तयार करावी. मग यात 1 कप इतकं पाणी घालावं. तसेच 1 टेबलस्पून साखर व चिमूटभर मीठ घालावं. सर्व छान मिक्स करावे. साखर विरघळेपर्यंत पाणी गरम करून घ्यावे. हे फोडणीचे पाणी 3 ते 4 मिनिट थंड होऊ द्यावं. पाणी गरम गरम खमणवर घालायचे नाही, नाहीतर खमण ते शोषून घेत नाही. पाणी हलकं कोमट झालं की ते खमणवर चमच्याने घालावे. जितके जास्त पाणी खमणवर घालतो तितकाच खमण छान मॉइस्ट होतो व खाताना घशाला लागत नाही. अशा प्रकारे छान सर्व पाणी खमणवर घालून वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. तसेच थोडं खवलेलं ओलं खोबरं घालावं. नायलॉन खमण तयार आहे. अगदी सॉफ्ट, मॉइस्ट, जाळीदार, तोंडात टाकताच विरघळणारा.